ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा. सुटला 12 सुटला.
12 सुटला. 12 मध्ये एक गाडी बाद झाली आणि एकच गाडी पळते. सुंदर अशी गाडी पळते. गाडीवरती लक्ष द्या. अतिशय सुंदर.
गड क्रमांक 12चा निकाल. गड क्रमांक 12चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी श्री नाईकबा प्रसन्न कुमारी श्रुतिका तुकाराम जिम्मल गंगोती कुमारी विनायक संतोष निकम चितळी या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा त्यावर बसणाऱ्या अमर लखन ड्रायव्हर अमरापूरकरांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली गंगोतीकरांच्या बेवऱ्याची गाडी. सुंदर अशी गाडी पळाली लखन ड्रायव्हर अमरापूरकरांनी. गाडी सेमीला पात्र.